जिंदगी से हम कभी उधार नहीं लेते, जिंदगी से हम कभी उधार नहीं लेते, कफन भी लेते हैं तो अपनी जिंदगी देकर. मित्रांनो नमस्कार, मी सूरज देशमुख. सर्वप्रथम रामनवमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, गेल्या महिन्याभरापासून जो सह्याद्री माझा न्यूजने जो एक प्रोग्राम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण राबवलेला होता, माझा जिल्हा माझा खासदार, या प्रोग्राममध्ये आपण संपूर्ण जिल्ह्यातून राजकीय नेते व राजकीय पुढारी व कार्यकर्ते व सामाजिक कार्यकर्ते व गावातील नागरिक यांच्या संदर्भात लोकसभेच्या संदर्भात आपण प्रतिक्रिया घेत होतो. मित्रांनो, जेव्हा आम्ही हा प्रोग्राम आयोजित केलेला होता, एक महिना उलटून गेलेला आहे प्रोग्रामला. जेव्हा हा प्रोग्राम आम्ही आयोजित केलेला होता त्यावेळेस आम्ही जेव्हा सुरुवात केली होती, कारण की आपल्या सह्याद्री माझा न्यूजने हा सर्वप्रथम आपल्या चॅनलने हा एक प्रोग्राम आपण आयोजित केला होता. पण जेव्हा प्रोग्राम आयोजित केला आणि प्रतिसाद जर पाहिला चॅनलला, भरपूर प्रमाणात जनतेचं प्रेम आम्हाला पाहायला मिळालं. मित्रांनो, कॅमेरा काय बोलते आणि जनता काय बोलते याच्यात पण तफावत आहे. आपण जेव्हा चॅनलच्या मध्ये काही प्रतिक्रिया पाहतो, वास्तविक आता प्रतिक्रिया काही वेगळ्याच असतात. जो सह्याद्री माझा न्यूजने जो ग्राउंड रिपोर्ट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुरू केलेला होता, आपण अनेक राजकीय पुढाऱ्यांच्या व राजकीय नेत्यांच्या आपण प्रतिक्रिया पाहिल्या. त्या प्रतिक्रिया जेव्हा कॅमेरा सुरू असतात त्या प्रतिक्रिया काही वेगळ्या आणि कॅमेरा बंद झाल्यावर काही प्रतिक्रिया काही वेगळ्या असतात. मित्रांनो, खरोखर जे महाविकास आघाडी आहे किंवा NDA आहे यांना खरोखर धोका कोणापासून, तर आमच्या सर्वेनुसार यांना धोका यांच्या पदाधिकारीपासून. कारण की जो उमेदवार उभा आहे त्या उमेदवाराला त्याच पक्षातली काही पदाधिकारी हे पाय खेचत आहेत. मित्रांनो, आज जर विचार जर केला अमरावती लोकसभेचा, साधारण 3 ते चौरंगी लढत आपल्या अमरावती लोकसभेत होणार आहे. सर्वप्रथम नाव येते नवनीत राणा, त्यानंतर बळवंतराव वानखडे, त्यानंतर दिनेश बूब, त्यानंतर आनंदराज आंबेडकर. चौरंगी लढत आपल्या जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या संदर्भात होत आहे. मित्रांनो, जर विचार जर केला काँग्रेसचा जर विचार जर केला तर काँग्रेसचा जर गड जो आपण पाहिलेला आहे, सर्वप्रथम आपला काँग्रेसचा गड तयार झालेला होता दर्यापूर तालुका आणि अंजनगाव दर्यापूर मतदारसंघ. दर्यापूर मतदारसंघामध्ये जर विचार जर केला बळवंतरावच्या बाबतीत, जे पांढरीचं प्रकरण झालेलं आहे त्या पांढरीच्या प्रकरणात जे पांढरीचं प्रकरण झालेलं आहे त्या पांढरीच्या प्रकरणामध्ये आमदारांवर नाराजीचा सूर काही समाज बांधवांकडून उमटताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, जर विचार जर केला की जो ज्या उमेदवाराला ज्या गडातून धोका आहे त्याच गडातून या उमेदवाराला बळवंतराव यांना सुद्धा धोका आहे. जो मतदारसंघ आहे दर्यापूर अंजनगाव मतदारसंघ, या मतदारसंघातून बळवंतराव यांच्यावर नाराजीचा सूर उमटताना आपल्याला दिसत आहे. जर दुसरीकडे जर विचार जर केला दिनेश बूब यांचा, प्रहारमधून येतात आणि प्रहारमधून त्यांनी जे ताकद लावलेली आहे आणि स्वतः जे बच्चू कडूंनी ताकद लावलेली आहे की नाही काही जर झालं तरी हे सीट काढायची. जर विचार जर केला बच्चूभाऊ कडू यांनी दर्यापूर अंजनगाव मतदारसंघामध्ये चांगलं नेटवर्क आपल्याला निर्माण केलेलं आपल्याला पाहायला मिळते. आणि दुसरीकडे नवनीत राणा आहेत, नवनीत राणांनी सुद्धा दर्यापूर मतदारसंघामध्ये चांगली कंबर कसलेली आपल्याला दिसत आहे. जर आता जर मताचं जर डिवायडेशन जर पाहिलं, जे काँग्रेसला उमेदवारी बळवंतराव यांनी बुद्धिस्ट समाजाविषयी दिलेली होती, पण तोच बुद्धिस्ट समाज त्यांच्यावर नाराजीचा सूर उमटताना आपल्याला दिसत आहे. कारण की दुसरीकडे जर पाहिलं की आनंदराज आंबेडकर यांनी आपल्या मतदारसंघामध्ये दावेदारी ठोकलेली आहे. आनंदराज आंबेडकर जर पाहिले तर बाळासाहेबांचे नातू, त्या विषयावर सर्वात जास्त बुद्धिस्ट समाज आनंदराज आंबेडकर यांना लाईक करताना आपल्याला दिसत आहे. पण दुसरीकडे जर पक्षाचा जर विचार जर केला की आमच्यापर्यंत अशा काही माहिती आलेली की विशिष्ट पक्षाचे जे पदाधिकारी आहेत हेच यांचं काम करतील की नाही करतील हे पण शंका आपल्याला दिसत आहे. आणि दुसरीकडे जर राणाचा विषय जर केला, नवनीत राणांचा, नवनीत राणांच्या विषयी तोच एक संभ्रम तयार झालेला आहे. कारण की त्याच्या ज्या पक्षाने त्यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे त्या पक्षाचे पदाधिकारी नवनीत राणा यांचं काम करतील का हे सुद्धा एक प्रश्नचिन्ह निर्माण होणार आहे. पण एकीकडे जर विशिष्ट जो समाज आहे ओबीसी समाज, हा ओबीसी समाज कोणाकडे जाणार हे पण पाहणं गरजेचं ठरेल. ओबीसी समाज जर पाहिला तर ओबीसी समाजाला प्लस पॉईंट मिळालेल्या दिनेश बूब. ओबीसी समाज सर्वात जास्त कौल मतदारसंघातून आपल्या दिनेश बूबकडे जाईल. आणि दुसरा जो समाज जर पाहिला आपला एससी समाज, एससी समाज सुद्धा ह्या एससी समाजामध्ये डिवायडेशन होणार आहे. अर्धा समाज बळवंतरावकडे जाणार आणि अर्ध्याहून जास्त समाज हा आनंदराज आंबेडकरकडे जाणार. आनंदराज आंबेडकर आणि बळवंतराव वानखडे यांच्यात जर पाहिलं तर नेमका मग फायदा कोणाला होणार हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरेल. एकीकडे दिनेश बूब आहेत आणि दुसरीकडे नवनीत राणा आहेत. नवनीत राणाचा जो कौल जर पाहिला आपल्या अमरावती मतदारसंघामध्ये त्यांचे पदाधिकारी चांगले ॲक्टिव्ह झालेले आपल्याला पाहताना मिळत आहे. पण दुसरीकडे पण पक्षामधून त्यांच्यावर नाराजीचा सूर असा उमटत आहे. एकीकडे बळवंतराव वानखडे आहेत. बळवंतराव वानखडे जर सुरुवातीला आपण जेव्हा पाहिलं होतं तेव्हा आनंदराज आंबेडकर यांचं नावसुद्धा चर्चेत नव्हतं. सुरुवातीला असं वाटत होतं टफ फाईट राहील बळवंतराव आणि नवनीत राणा यामध्ये. पण आता जर मताचं डिवायडेशन जर पाहिलं की एकीकडे वंचितनं पण सुद्धा पाठिंबा दिलेला आहे आणि MIMनं सुद्धा पाठिंबा दिलेला आहे आनंदराज आंबेडकरांना, तर यांचं पारडं बळवंतरावपेक्षा सध्या तरी मतदारसंघात जड जाताना आपल्याला दिसत आहे. आणि जे आनंदराज आंबेडकर यांनी जे मतदारसंघामध्ये जे कंबर कसलेली आहे त्यांना जो प्रतिसाद आपण पाहत आहोत गावखेड्यातून, तो प्रतिसाद खरोखर पाहण्याजोगता आहे. मित्रांनो, आता नेमकी सीट येईल कोणची आणि पडेल कोणची आणि कोण्या समाजापासून कोणाला धोका आहे हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरेल. आता जर विचार जर केला मतदारसंघाच्या बाबतीत, मतदारसंघामध्ये जर विशिष्ट जर पाहिलं तर 4 कॅन्डिडेटमध्ये हे लढत होणार आहे. एकीकडे जे प्रहारचे उमेदवार आहेत दिनेश बुब यांचा जर विचार जर केला, महाविकास आघाडीतर्फे दिनेश बुब यांनी आपल्या मतदारसंघामध्ये दावेदारी ठोकलेली होती आणि दिनेश बुब यांचा जर सामाजिक कार्याचा विचार जर केला तर कट्टर शिवसैनिक यांची अशी ओळख आहे जिल्ह्यामध्ये. मग आणखी जो जिल्ह्यातला जो शिवसैनिक आहे हा दिनेश बुबकडे जाणार का हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. कारण की एकीकडे महाविकास आघाडी आपल्याला राज्य पातळीवर चांगलं काम करताना दिसत आहे, पण आपल्या जर जिल्ह्याच्या विषयावर जर विचार जर केला तर महाविकास आघाडीमध्ये सुद्धा नाराजीचा सूर आपल्याला उमटताना दिसत आहे. सर्वाधिक जास्त उमेदवाराला जो लीड देते तो आहे आपला मेळघाट आदिवासी बांधवांचा. आदिवासी बांधवांमध्ये पारडं कोणाचं जड आहे हे सुद्धा आपण आज चर्चा करणार आहे. आदिवासी समाजामध्ये सर्वात जास्त जर जड जर पारडं जर जात असेल सध्या आता तिथं प्रहार आहे, कारण तिथं विद्यमान आमदार आहेत प्रहारचे राजकुमारजी पटेल यांनी सुद्धा चांगली कंबर मेळघाटामध्ये कसलेली दिसलेली आहे. कारण की अनेक असे कार्यक्रम प्रहारचे आपल्याला होताना दिसत आहे, पण राजकुमार पटेल आपल्याला दिसत नाही. पण राजकुमार पटेल धारणी आणि चिखलदरा हा भाग हा पायथी घालत आहे. आणि दुसरीकडे जर मेळघाटाचा जर विचार जर केला तर तिथं वोटर आहे नवनीत राणांचा. पण आता जे मध्यंतरी जे साडीचा वाद झालेला होता तिथं नवनीत राणावर आदिवासी बांधवांना नाराजीचा सूर उमटवलेला आपल्याला दिसत आहे. पण तिथं सर्वाधिक जास्त लीड कोण देईल तर हे सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण की तिथं काँग्रेसचं एवढे जे म्हणाले पाहिलं तर म्हणावं तसा वोटर आपल्याला आदिवासी भागात काँग्रेसचा दिसत नाही. जेव्हा बळवंतराव यांची प्रचार रॅली होती आपण ते कव्हरेज पाहिलेलं होतं, जे रॅलीमध्ये आदिवासी बांधव आलेले होते ते आदिवासी बांधव हे कोणाच्या प्रचारासाठी आलेले होते हे सुद्धा माहिती नव्हतं. आपण आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ सुद्धा आपण टाकलेला आहे. मित्रांनो, आता जर हे जर समीकरण जर पाहिलं राजकारणाचं आणि जातीचं जर समीकरण जर पाहिलं तर जड पारडं कोणाचं आहे, कारण की एकीकडे मताचं डिवायडेशन होत आहे आणि दुसरीकडे नवनीत राणाचा जो वोटर आहे तो वोटर अजूनही कायम आहे. आता जर विचार जर केला तर लढत कोणात होणार आहे, लढत तर ह्या संदर्भात जे आम्ही आमचा सर्वे केलेला आहे लढत फक्त दोघांमध्ये सुरू आहे, एक दिनेश बुब आणि दुसऱ्या नवनीत राणा. यामध्ये पारडं कोणाचं जड पडेल हे लवकरच माहिती पडेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जुळून राहा Sahyadri Maza News करिता सूरज देशमुख, अमरावती.